आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मोना आणि रुपाली बाहेर येतात. तिथे कदम, बापू आणि अमोल बसलेले असतात. मोना बाहेर येऊन म्हणते की अहो तुम्ही असं काय बसलाय, कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढलाय आणि वंसंना सगळे जाब विचारतात, ते TV लावा लवकर. त्यावर कदम बोलतात की काय बोलतेस तू, म्हणून सगळेजण TV लावतात. रुपाली बोलते की ह्या अपर्णाला कधी काय करायचं खरंच कळत नाही, काय गरज होती का तिला नवीन नियम बदलायची, आता हा मोर्चा आलाय तर नवीन नियम बदलायलाच लावणार. अमोल बोलतो की रुपाली काकी मोमा ती नियम बदलणार नाही, ती बघा कशी सगळ्यांचं तोंड बंद करते ते. मोना म्हणते की अहो छोटे सरकार, पण त्यांनी जर नियम बदलला नाही आणि हा असाच मोर्चा चालू राहिला तर वंसनच्या जीवाला काही झालं तर आपण काय करणार. अमोल म्हणतो की मोमा तू शांत बसतेस का, सारखं काय काही पण माझ्या माबद्दल बोलत असते. कदम म्हणतात की मोना प्लीज अगं. त्यावर बापू म्हणतात मोना जर तुला चांगलं बोलता येत नसेल तर तू बोलत जाऊ नकोस, प्रत्येक वेळेस वाईट बोललंच पाहिजे का, आपल्याला ज्यातलं कळत नाही ते बोलू नये. त्यावर ती गप्प बसते आणि TV लावून बघत बसते. आप्पीने सगळे रेकॉर्ड काढून आपल्या मीडियासमोर येते आणि सांगायला सुरुवात करते की तुम्ही जरा मोर्चा थांबवता का. ती मुलं म्हणतात की म्हणजे तुम्ही निर्णय बदलायचा ठरवला तर. अपर्णा म्हणते की तुम्ही माझं बोलणं ऐकून घेतलंच नाही तर मी माझा निर्णय तरी कसा बदलणार. ते म्हणतात की बरं ठीक आहे. अपर्णा धडाडीने मीडियासमोर जाते आणि सगळे रेकॉर्ड्स दाखवते. हे बघा मी तुम्हाला जे दाखवते ते तुम्ही ऐका आणि मग निर्णय तुमचा आहे. तिने सांगितलेलं असतं की सात मुलं अजून बेपत्ता आहेत आणि ती शाळेतली आहेत. तुम्ही विचार केला आहे का त्यांच्या घरच्यांवर काय घटना बेतली असेल, किंवा आता रोज आपल्या दिवसातून 15 जणं मरतात आहे, गडकिल्ल्यांमधून त्यांचा पाय घसरतोय आणि ह्या अतिवृष्टीमुळे कोणाच्या काही जीवाची किती हानी झाली आहे. हा रिपोर्ट फक्त मागच्या 3 महिन्याचा आहे. तुम्ही विचार करा जर इथून पुढे असंच चालू राहिलं तर त्यांच्या घरावर किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळेल. आणि देव न हो जर हे सगळं आपल्यासोबतच झालं तर आपण तरी काय करणार आहोत. आपण आत्ता निर्णय बदलला तर पुढे जाऊन हा आपल्यासाठी धोकादायक असू शकत नाही का. ती मुलं म्हणतात की नाही मॅडम, काही झालं तर नियम हा बदललाच पाहिजे. आपी म्हणते की तुम्ही माझं जरा शांतपणे ऐका, मी काय म्हणते ते आधी ऐका मग तुम्ही बोला. तुम्हाला माहिती आहे का ज्यांची मुलं बेपत्ता आहेत, ज्यांची मुलं वारले त्यांचे आईवडील अजूनसुद्धा रडतात, पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतात की त्यांच्या मुलाचा मृत्यू तरी झाला आहे तर त्यांचा कमीत कमी प्रेत तरी द्या. असे बेपत्ता असलेलं तुम्हाला असं वाटतंय का की हे सगळं योग्य आहे? त्या मुलांनासुद्धा ते पटतं. आणि आपी म्हणते की आता निर्णय तुमचा आहे, तुम्हाला अजूनसुद्धा नियम बदलायचे आहेत का? त्या मुलांना आपल्या चुकीची जाणीव होते आणि ती तिथून निघून जाते. सगळेजण टाळ्या वाजवतात आणि गायतोंडे म्हणतात की अपर्णा मॅडम तुम्ही योग्य रीतीने सगळ्यांना समजून सांगितलं, खरंच खूप छान वाटलं. इकडे या अर्जुन सगळं लाईव्ह ब्रेकिंग न्यूजला बघत असतो तेव्हा अर्जुनसुद्धा टाळ्या वाजवायला चालू करतो. चिंचुके आणि आर्या तिथेच उभे असतात. त्यावर अर्जुन म्हणतो की मला वाटलेलंच आप्पी असा काहीतरी तोडगा काढणार की सगळ्यांचं तोंड बंदच करणार. चिंचुके म्हणतात की अपर्णा मॅडम तेवढ्या बाबतीत खूप हुशार आहेत, त्या त्यांच्या निर्णयावर कायम ठाम राहतात. इकडे आर्याला खूप राग येतो आणि ती हात चोळत बसलेली असते. त्यावर अर्जुन म्हणतो की ही आप्पी आपल्या कामात एकदम चोख आहे, ती अजिबात सुद्धा हलगर्जीपणा करत नाही. तिने प्रत्येक वेळेस घेतलेला नियम हा सगळ्यांच्या हेतूने चांगले घेतलेले असतात. तिला आडवे कोणीसुद्धा जाऊ शकत नाही. आर्या स्वतःचा प्लॅन फसल्यामुळे ती गप्प बसलेली असते. अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे, चला आता आपण जेवण करायला चालू करूया. म्हणून तो डब्बा घेतो आणि म्हणतो की आज आप्पीच्या हातचं जेवण आहे आणि मेथीची भाजी डब्याला दिलेली आहे. सगळेजण जेवण करतात. इकडे मोना आणि रुपाली विचार करत असतात की त्यांना कसं वेगळं करायचं. रुपाली म्हणते की ह्या अपर्णाचं लवकर काहीतरी केलं पाहिजे, तिनं आजची सुद्धा परिस्थिती एकदम व्यवस्थित सांभाळली. त्यावर मोना म्हणते की अहो तुम्ही काहीही म्हणलात ना तरी वंश आपल्याला एक पायरी वरचढ आहेत, त्या कुठल्याही परिस्थितीतून रस्ता हा शोधतातच आणि त्या त्यांच्या कामात एकदम चोख आहेत. रुपाली म्हणते की आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावर मोना म्हणते तुम्ही आता काही करू नका, आधी एकदा माझं मी काय म्हणते ते तरी ऐका. म्हणून मोना त्यांना प्लॅन सांगायला चालू करते. रुपाली म्हणते की हां बरोबर, आपण हे असंच करू. इकडे आर्या आणि चिंचुके सगळेजण जेवण करून येतात. जेवण झाल्यानंतर चिंचुके खूप खुश असतो आणि म्हणतो की हिरव्या मेथीची भाजीत मिरची ही खूप छान लागते, माझ्या पिल्लूला सुद्धा अशी जमवत नाही. आर्या मागून येतं आणि चिंचुकेला वाटतं की मी तिलाच पिल्लू म्हटलं म्हणून आर्या रागवली, म्हणून ती येऊन माफी मागायला लागतो. आणि आर्या म्हणते की काय चिंचुके, तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटत नाही का? आर्या चिंचुके म्हणतो की आर्या मॅडम यासाठी तुम्हीच काहीतरी केलं पाहिजे, तुम्हालाच असं करा, तुम्ही अपर्णाच्या घरी राहायला जावा. त्या जर तुम्ही समोर असाल तर अर्जुन सर आणि अपर्णा मॅडम कधीच एकत्र येणार नाहीत, त्यांना गिल्टी वाटत राहील. आर्या म्हणते की पण असं मी कसं करणार चिंचुके? चिंचुके बोलतात की आता ते तुमच्या हातात आहे, काय करायचं ते तुम्ही ठरवा. असं म्हणून चिंचुके तिथून निघून जातो. आर्या म्हणते की बरं ठीक आहे, आता आम्ही सुद्धा आर्या आप्पीच्या घरी राहायला जाते, मी बघतेच ते कसे एकत्र राहतात ते म्हणून. रुपालीने आर्याला फोन करून एका बाजूला बोलवून घेतलेलं असतं. रुपाली पाऊस पडत असल्यामुळे छत्री घेऊन गेलेली असते. आर्यासुद्धा येते. रुपाली आर्याला बघून चिडते आणि म्हणते की काय गं आर्या, हा काय वेळ आहे का? अर्धा तास झाला मी तुझी वाट बघतीये. आर्या बोलते की जाऊ बाई, माफ करा, चौकीत आज स्टेशनमध्ये काम असल्यामुळे मी येऊ शकले नाही, मला उशीर झाला. रुपाली म्हणते की अगं आर्या काहीतरी कर, लवकर कर, नाहीतर आपल्या हातातून सगळी बाजी पलटेल. आर्या म्हणते की बाई मी काय करू, मला काही कळत नाहीये. रुपाली म्हणते की तू असं का नाही करत, तू इकडे ये नाही तर भाऊजींना तिकडे नेणार. आर्या म्हणते की अहो मी सुद्धा हाच विचार करते, पण करू काय, मला हे कळत नाहीये. त्यावर रुपाली म्हणते की हे बघ, तुला माहीत आहे का अर्जुन भाऊजी सगळं खपवून घेतील, पण कुणी आजारी असेल तर त्यांची काळजी पुरेपूर घेतात. तू असं का नाही करत, तू आजारी पडल्याचं नाटक कर. त्यावर आर्या बोलते की अहो पण मी आजारी पडू पण नक्की काय करू? रुपाली म्हणते की आजारी पडावंच लागेल. की अहो पण मी आजारी पडायला सुद्धा मी पडले पाहिजे ना. रुपाली म्हणते की तुला जर अर्जुन भाऊजी तुझ्याजवळ हवे असतील आणि तुला आप्पीच्या घरात यायचं असेल तर तुझ्यासाठी फक्त हा एकच पर्याय आहे आणि तुला खरोखरच आजारी पडावं लागेल, नाहीतर तो अमोल तुला 2 मिनिटात पकडेल. तो खूप हुशार आहे, त्याच्या पुढे असले नाटक चालत नाही, त्यासाठी तुला खरोखर आजारी पडावं लागेल. म्हणते की मी बघते आता, मी सुद्धा करते काहीतरी म्हणून. रुपाली म्हणते लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर तुला अर्जुन भाऊजींना तुझ्याकडे राहायला बोलवायला भेटणार नाही. आर्या की ठीक आहे मी विचार करते. रुपाली तिथून निघून जाते आणि आर्या आपण आजारी कसं पडायचं याचा विचार करत बसलेली असते. सगळेजण घरी गेल्यानंतर आप्पीचं कौतुक करत असतात. दिप्या मोनाला विचारतो की रुपालीताई कुठं दिसत नाही आहेत, त्या कुठं गेल्या माहिती आहेत का? मोनाला माहीत असतं की ती आर्याला भेटायला गेली आहे, पण ती म्हणते की मला माहीत नाही, त्यांनी सांगितलं नाही, त्या स्वप्नील दादांसोबत बाहेर जाणार होता. दिप्या म्हणतो की इतका उशीर झाला पण त्या आल्या का नाहीत? मोना चिडून दिप्याला म्हणते की अहो तुम्हाला काय करायचं आहे, नवरा बायकोंमधल्या गेल्या असतील त्या कुठंसुद्धा, त्या नेता येत नाही, ते नेतात तर ते तुम्हाला आवडत नाही आहे का? त्यावर कदम म्हणतात की अगं तसं नाही मोना, त्यांना आपलं सहजच विचारलं. मोना शांत बसते. इकडे आर्या घरी जाऊन स्वतःशीच बोलत असते की मी सुद्धा बघते आता अर्जुन तू माझ्याजवळ कसा येत नाही, काही झालं तरी मी तुला अपर्णाला आणि तुला मध्ये येऊ देणार नाही, मी बघच आता काय करते ते, ह्यामुळे माझा जीवसुद्धा जाऊ शकतो, पण तुला माझ्याकडे आणण्यासाठी मी काहीही करू शकते. म्हणून ती धुळीचं फडकं समोर आणते आणि टकते. ते त्या सगळ्यातली धूळ तिच्या नाकातोंडात गेल्यामुळे ती आजारी पडणार असते. खूप शिंका येतात आणि तिला काय करावं कळत नाही, कारण तिला धुळीची ॲलर्जी असते. आजारी पडण्यासाठी आर्याने पूर्ण धूळ झाकलेली असते, त्यामुळे तिला आता काही सुचत नसतं. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Video आवडत असेल तर आपल्या व्हिडिओ खाली कमेंट करायला सुद्धा विसरू नका. Thank you.